तुम्ही पैसे का ना.
हे बघा. हा, हे काय.
हे जाऊ दे तिकडे तो दूर.
हे बघा, भिजलोय अख्खा.
जरा असा.
हे बघा, अख्खा इथून बघा खाली सगळा <laughs> एक सगळं दयावारणी बघा, सगळं सगळं भिजलोय.
सारा लवकर नाही भरायचा आहे ना?
नाही नाही, टाइम लागेल भरायला.
टाइम लागन.
सूर्यनारायण आलेत वरती आता.
काल औषध मारल्याचा बराचसा फरक पडलाय पण आज आहे ना.
जाम थंडी वाजली.
माना टाकल्यात पार त्यांनी.
जाईन मरून ती औषध मारले म्हटलं जाईन मरून ती.
नाही राहायचं. मी म्हणलं हे पेटात आहे का नाही, पण थंडीचं चांगली पेटली.
हा, मग ते काय प्लॅस्टिक आहे, ते पेटायला त्याला काय.
पाठी मग वा पुढं पुढं काय त्याच्यात मला आहे ना झाडाला दोन पेरू गावले.
कांत्या येता येता
मला आता ऊसातून यायची ग, ऊसातून निघायची ग हे तर थंडीने बोलता येईना, तर तेवढ्या झाडाला दोन पेरू गावले. हे बघा किती छान पेरू गावलेत.
<laughs> सकाळ सकाळ पेरू खाऊन मरायचं का आता, आजारी पडायचं काय?
<laughs> सकाळ सकाळ. नाही नाही, पेरू आता नाही खायचे, पण दिसल्यामुळं मोह आवरा ना पेरू घ्यायचा.
हा मग
म्हणलं दुपारी खाता येईल लागलं तर पण घेऊ दे. तुम्हाला नाही देणार बरं का
नको देऊ, मी खाणारही नाही ती, मोकळाच नाही.
मी आपलं.
सूर्यनारायण आलेत है ना.
इकडे घ्या पुढं. भारी वाटतं ना पण जरा शेकुटी केलं.
बस बस खाली बस, खाली बस.
खाली बसू.
हा मग काही उभं राहून शकत.
आ <laughs> अजून जरा मावशी, तुम्हाला माहिती आहे का लहानपणी ना याला मावशी म्हणायची, मावशी म्हातारी म्हणायची, म्हातारी म्हातारी आणा.
हा म्हातारी नाही, सासू सासू <laughs> सासू म्हणतात, सासू गेलीच आहे.
<laughs> सासू नाही, सासू गेली तुमची, सासू गेली पण याला.
पण सासू आण म्हणायची, सासू आण, ज्याने ज्याने उठायचं सासू आणायची.
हा आमच्या भावाचं आणि आमचं लय भांडण व्हायचं, म्हणायचं थोडी शेकण्यावरून भांडण म्हणायचं, जा म्हातारी घेऊन ये वय. मी गपचूप आणायची आणि त्याच्यात टाकायची.
म्हातारी
<laughs> तसं आता पहिल्यासारखा दिवस नाही राहिलो आहे ना.
सासू सासू म्हणायची, सासू म्हणायची, सासू आणा. आमच्या इकडं नाही, इकडे आहे ना सासूच म्हणायची पहिल्यानी.
आपण तुमची सासू गेली ना.
गेले गेली दुसऱ्या मग सासा आहेत अजून, चुलत आहेत ना, चुलत चुलत तर पहिले आणून जाळावायच्यात.
<laughs> चुलत का हो मग जावयांना लय जीव लावते सासा.
नाही मस्करी आहे रे. हा माहिती किती जीव लावतात.
मग नाही लावते का? झालं का पेटलं का ताई?
हा मग झाले मस्त. हा
जरा बरं वाटलं जरा.
हा मग लय ते दायवाराने ना सगळं येता जाता रस्त्याने काय ते मोकार गबाळ वाढलेली, गचपानं वाढलेली, तेवढ्या गाचपानातून यायचं म्हटलं, ऊसातून यायचं म्हटलं ते अख्खा भिजात आहे माणूस त्याच्यात.
आता आहे ना, आता आहे ना, आता खरं सांगू का, गरम गरम चहा प्यायची आणि पोहे खायची लय जाम इच्छा झाली. कारण आता
हा मग जायचं घरी बनवायचं आणि खायचं, आणायचं, तोय खायचं, मला आणायचं.
6 वाजता आलेलो आहे वावरामध्ये नाही का, बोट पार कशी झाले का.
हे नीट जरा कर की, हे बघ हे जरा
थांबा एक मिनिट बरं का,
ते प्लॅस्टिकचं आण नाही, हे काय प्लॅस्टिकचं टाक नाही सगळं. आता प्लॅस्टिक शेवट जळत नाही, पण आता आणून टाकायचं त्याला काही.
कळतंय की
हा मग
मी थोडंसं जरा डोकं लावते आणि मग
त्या पाणी टाक त्याच्यात, ते जायवर सगळं त्या विस्तव पडा ते विजायला.
पाणी नाही आता हे जरा प्यायला टायम जाणार थोडं तापत तर नाही का.
हम्म.
पाणी येईन बरं का इकडं सारा भरून.
कसं आहे?
हा, पेटवा पेटवा पेटवा. आता पेटवायला तर ते सगळं जेवढं आहे ना प्लॅस्टिकचं ते ऊसाच्या ह्याच्यात हुंड्या आणल्या होत्या ना.
ते तर त्या दूर लय चांगला नसतो प्लॅस्टिकचा.
नसतो दूर, हवेतही पसरतो तो कितीतरी दिव प्लॅस्टिकचं मरत नाही शेवट.
प्लॅस्टिकचा दूर नाही घ्यायचा कधी लय चांगलं नसतं.
प्लॅस्टिकचा वापर खरं म्हणशाल तर कमीच केला पाहिजे, आहे का नाही? पेटात येते पण आता काय ते जळून जाईल, पण ते शेवट त्याचा दूर ढगात राहतो आभाळात.
नाही नाही, एवढं शोक केलाय मागून नाही एखादा बिबोट यावा.
नाही तुली बिबट्या काय आता आला तर आला, त्याला मुरथळायचा जागेवर, त्याला काय होईन ते होईन.
हा मूर्ताळायचा.
मा बघू ना, त्यांनी लय जणांना मारले, लय बिबट्यांनी लय लोकांना त्रास दिलाय. शेतातून काम करताना ओढ ओढून यायले ना. हा, माझ्या तर एवढा एवढा राग आहे, बोलणं सोपं नाही.
बोलणं सोपं आहे.
मी तर एक शेतकरी 4 बिबट्यांना नाडलाय एकटा, त्याला 20 लाख रुपये सरकारने बक्षीस दिले, माहिती आहे का?
काय करायचं त्या पैशात?
पैशाचं काय करायचं माहिती, बिबट्याने हमला केला.
काळा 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 धूर चालाय सगळा.
हा दूर म्हणजे आता बघ काळा काळा दूर आहे सगळा वरती चाललाय तो, प्लॅस्टिकचा धूर आहे तो.
बाद झालं ना?
आता लागले ऊन पडायला आता बरं का, पण काय ऊन ते कवळं ऊन म्हणावं त्याला काय एवढं.
एका तुमच्या जर्किंग मधून हवा निघाली बाहेर गरम गरम.
हा मग ते पाणी सगळं ते सगळं भिजलेलं आहे काय हे बघा.
तुम्ही नाही एवढे भिजले, तुमच्यापेक्षा मी जास्त भिजले.
हा वा लागली सांगायला.
मला तुम्ही ऊसातून आणले मधून.
मग हा मी बारा आवळलं मी, कळालं का?
बारा आवळले तर माझ्याकडे खोरण ते नव्हतं का पानं?
मग खोरण ते होतं तर मी बारा आवळलं मी. हे बघ सगळं पार बरमुडान मा वरती पार हे हात इथपर्यंत भिजले सगळा. हे काय सगळं वल्ला हे काय ते दिसते, हे काय वल्लन वाळलेलं दिसते लगेच.
आणि माय नाही का हे काय
ते थोडं थोडंच ते थोडं पाण्यात हात घातलाय, मीच घातलाय पाण्यात हात, लागली सांगायला.
आपला चहा घेऊ नका गरम गरम.
हा ना मग काय आता.
पोहे पण आणते जरा थोडस जरा नाही का.
हा ठीक आहे चला.